नमस्कार, मी ऋषी खरात. शेतकरी बंधूंनो, तुम्ही e pik pahani करताय आणि e pik pahani करताना खूप साऱ्या समस्या तुम्हाला या ठिकाणी येत आहे. आता या समस्याचं निराकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्या ठिकाणी मग तुमचा नंबर ट्रान्सफरचा एरर असेल किंवा मग तुम्हाला तुम्ही शेतापासून एवढ्या मीटर अंतरावर आहे किंवा ॲपच चालत नाही, अशा प्रकारे खूप साऱ्या समस्या शेतकरी बंधूंना e pik pahani करताना येत आहे. आणि या e pik पाहणीशिवाय शेतकऱ्यांना कोणतीही शासकीय मदत मिळत नाही अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात येत आहे. आता e pik pahani कशा पद्धतीने करायची याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वात मोठा प्रॉब्लेम शेतकरी बंधूंना येत आहे, तुम्ही तुमच्या शेतात जाऊन e pik pahani करायचे. जर तुम्ही तुमच्या गट नंबरमध्ये नाही गेलात आणि e pik pahani करत असाल तर तुमचा मोबाईल दाखवेल की तुम्ही या ठिकाणी येऊन बाराशे मीटर अंतरावर आहे, सोळाशे मीटर अंतरावर आहे, अशा प्रकारे जर दाखवत असाल तर तुम्ही काय करायचं, तुमच्या शेतात जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन e pik pahani करायची. तरीसुद्धा दाखवत असाल तर तुम्हाला एवढं अंतर दाखवणार नाही, हार्डली शंभर मीटरपर्यंत अंतर दाखवेल. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या शेतामध्ये जायचं आहे आणि नंतरच e pik pahani करायची, म्हणजे तुम्हाला हा एरर या ठिकाणी दाखवला जाणार नाही. आता शेतकरी बंधूंनो, तुम्ही e pik pahani करताय आणि e pik pahani केल्यानंतर तुम्हाला दुसरा एक प्रॉब्लेम येतोय, म्हणजे तुमचा रजिस्टर नंबरवर ट्रान्सफर करण्यात आला आहे. ज्यावेळेस तुम्ही e pik pahani करताय आणि शेवटला तुमची पिकाची माहिती साठवताय त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे एक एरर येतोय की तुमची e pik pahani या नंबरवर साठवण्यात आली. आता अशा कंडिशनला काय करायचं, तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही तुमच्या मोबाईलचं नेट हे बंद करायचं आहे, इंटरनेट बंद करायचं आहे आणि नंतरच पिकाची माहिती साठवायची फायनल स्टेजला. सर्व e pik pahani करत आल्यानंतर नेट बंद करून टाका आणि तुमचं फायनल या ठिकाणी सबमिट करा. सबमिट केल्यानंतर दाखवलं जाईल की तुमची माहिती साठवली गेली आहे. साठवल्यानंतर खाली बॅक यायचं आहे आणि तुम्हाला एक अपलोड म्हणून एक ऑप्शन दिसतोय, त्यावरती जायचं आणि इथं जाऊन तुम्हाला क्लिक करायचं की तुमची माहिती अपलोड होईल. म्हणजे तुम्हाला यानंतर दाखवणार नाही की तुमची या ठिकाणी e pik pahani या नंबरवर किंवा रजिस्ट्रेशन नंबरवर ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. नंतरचा प्रॉब्लेम बघा, ॲप चालत नाही. आता ॲप काय झालं आहे शेतकरी बंधूंनो, सर्व शेतकरी बंधूंच्या मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड झालेला आहे आणि सर्व्हर इश्यूमुळे ॲप व्यवस्थित चालत नाही. तुम्ही काय करायचे, त्यावेळेस ॲप चालत नसेल तर तुम्ही सकाळी एकदम सकाळी सकाळी आठ वाजेपर्यंत तुमची e pik pahani करून घ्यायची. त्या वेळेमध्ये ॲप व्यवस्थित चालतंय तेव्हा तुम्ही e pik pahani केली की तुमचं e pik pahani लवकरात लवकर होऊन जाईल आणि तुम्हाला e pik pahani करताना काही प्रॉब्लेमसुद्धा या ठिकाणी येणार नाही. त्यामुळे सकाळी e pik pahani करण्याचा या ठिकाणी प्रयत्न तुम्ही करायचा, तुमची e pik pahani होऊन जाईल. नंतर शेतकरी बंधूंच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की तुम्ही जर e pik pahani केली नाही तर तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळेल किंवा नाही. तर शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही e pik pahani केली नाही तर तुमच्या सातबाऱ्यावरती या ठिकाणी पिकाची नोंद होत नाही आणि पिकाची नोंद जर झाली नाही तर तुम्हाला पीक विमा हा मिळत नाही किंवा शासकीय मदतही दिली जात नाही. मग कर्ज असो, पीक विमा असो किंवा भावांतर योजनासारख्या आता ज्या योजना आल्या त्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की जर ज्या शेतकरी बंधूंनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये e pik pahani केली असेल तेच शेतकरी या ठिकाणी पात्र असतील. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या पिकाची e pik pahani करून घ्यायची, जेणेकरून कोणतीही शासकीय मदतीपासून आपण या ठिकाणी वंचित राहणार नाही. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्यायची की सर्व शेतकरी बंधूंनी e pik pahani करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता e pik pahani करण्याचे फायदे काय, तर शेतकरी बंधूंनी ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरताय, जसं तुम्ही पीक विमा भरलाय त्याच पद्धतीने तुम्हाला e pik pahani करायची. म्हणजे जर तुम्ही पीक विमा कापसाचा भरताय आणि e pik pahani सोयाबीनचा भरताय तर इथे तुमची ही मेथड चुकीची झालेली आहे. तर तुम्ही जर का कापसाचा पीक विमा भरला असेल तर e pik pahani सुद्धा तुम्हाला कापसाचीच करावं लागेल, ही सुद्धा या ठिकाणी काळजी घ्यायची. आणि जर तुम्ही e pik pahani करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला शोविंग डेट दिलेली असते बघा, ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरताय त्यावेळेस तुम्हाला एक तारीख विचारलेली असती, ती तारीख आणि तुम्ही जी पिकाची नोंदणीची तारीख, लागवडीची तारीख किंवा पेरणीची तारीख असते ती तारीख जवळपास सेम टाकण्याचा प्रयत्न करा, त्यामध्ये जास्त तफावत होऊ देऊ नका. अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो तुम्हाला e pik pahani संदर्भात हे जे प्रॉब्लेम्स आहे या प्रॉब्लेमवरती हे सोल्युशन तुम्हाला भेटेल. अजूनही जर तुमच्या काही समस्या असतील तर व्हिडिओला कमेंट करा, कमेंटची उत्तरं नक्कीच आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत. जय हिंद.